ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील CONGRESS पुढील अडचणीचा पाढा काही संपण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. सलग नऊ वेळा CONGRESS च्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आलेले माणिकराव गावित यांचे पुत्र भरत गावित CONGRESS ला रामराम करणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत नंदुरबारच्या जागेवरून भरत गावितांनी APAKSH लढण्याची तयारी केली आहे. यासाठी उद्या त्यांनी नवापूर इथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचा विचार विना विचार विनिमयासाठी खास मेळावा आयोजित केलाय. मुलाच्या निर्णयाला माणिकराव गावितांनाही पाठिंबा दर्शवला असून तेही CONGRESS पक्ष सोडणार आहेत. भरत गावित यांनी उमेदवारी नकारल्यामुळे अन्याय झाल्याची भावना समर्थकांची असून त्यांनी APAKSH लढण्याचा आग्रह धरलाय. परिणामी CONGRESSचे उमेदवार ॲडव्होकेट K.C.PADVI यांची एक मोठी फळी विभागली जाईल हे स्पष्ट आहे. राज्यात ठिकठिकाणी CONGRESSला खिंडार पडत असतानाच नंदुरबारमध्येही पक्षाला मोठं खिंडार पडण्याचा धोका आहे.